नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. या तारखेला खात्यात जमा होणार वीस टक्के वाढीव पगार, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आठ आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांनी तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरत आंदोलन पुकारले होते. आझाद मैदानावर हे दोन दिवसीय शिक्षकांनी शाळा बंद आंदोलन केले होते. दरम्यान काल म्हणजे आंदोलनाच्या शेवटच्या दिवशी शिक्षकांच्या मागणीला यश आले आहे. शिक्षकांच्या मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आलेल्या आहे. आंदोलन करण्याचे कारण काय होते पहा मित्रांनो. खरे तर राज्यातील सुमारे पाच हजार खासगी विनाअनुदानित शाळांना टप्प्याटप्प्याने वीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय गेल्या वर्षी घेण्यात आला होता. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधील अधिवेशनात हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र अधिवेशनात घेण्यात आलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी दहा महिने उलटून गेले तरी झाली नाही. अद्याप सरकारने यासाठी कोणताही निधी उपलब्ध करून दिलेला नाही. यामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. म्हणूनच आठ व नऊ जुलै रोजी राज्यभरातील शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. राज्यात एकूण पाच हजार आठशे चौवेचाळीस अंशतः अनुदानित खाजगी शाळा आहेत. या हजारो शाळांमध्ये आठशे वीस प्राथमिक, एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी माध्यमिक आणि तीन हजार चाळीस उच्च माध्यमिक शाळांचा समावेश आहे. या शाळांमध्ये जवळपास पन्नास हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. प्राथमिक शाळेत जवळपास आठ हजार सहाशे दोन शिक्षक आहेत. माध्यमिक शाळेत चोवीस हजार अठ्ठावीस शिक्षक आहेत आणि उच्च माध्यमिक शाळेत सोळा हजार नऊशे बत्तीस शिक्षक कार्यरत आहेत. सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात या संबंधातील शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्प्याने अनुदान देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप एकाही शाळेला निधी मिळालेला नाही. तसेच अधिवेशनात यासंबंधी कोणतीही पुरवणी मागणी सुद्धा सादर झालेली नाही. शिक्षक संघटनांनी सरकारला वेळोवेळी निवेदन दिली होती, मात्र उत्तर न मिळाल्याने आंदोलनाची भूमिका घेण्यात आली. दरम्यान आता सरकारने शिक्षकांच्या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले असून यानंतर आंदोलन मागे घेण्याचा निर्णय होणार आहे. अनुदानाचा वाढीव टप्पा कधी मिळणार पहा मित्रांनो. पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर लगेच राज्यातील विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांना वाढीव पगार मिळणार आहे. या संदर्भात मंत्री गिरीश महाजन यांनी माहिती दिली. ते म्हणाले की अठरा तारखेला पावसाळी अधिवेशन संपणार आहे आणि तोवर राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या खात्यात वीस टक्के वाढीव पगार जमा झालेला असेल. गिरीश महाजन यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिक्षकांच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहेत असे सुद्धा सांगितले. तसेच यापुढे शिक्षकांच्या पगाराची तारीख सुद्धा ठरणार नाही असे आश्वासन गिरीश महाजन यांच्याकडून देण्यात आले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.